यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पारशिकमध्ये एक रूम घेतलेला आहे, टू बी एच के. त्या रू टू बी एच के रूममध्ये दोन बेडरूम आहे, दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे. माझ्याकडे एवढ्या खालच्या पातळीचे अधिकारी आहेत, एवढे खालचे. जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव, तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही. हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात, सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली, ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहेत. मग तीन महिन्यानंतर त्यांनी माझ्यावरती खंडणीचा गुन्हा टाकून ठेवलेला. तर खंडणीचा गुन्हा कसा टाकला? आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय.
एसीपीला इंटरनॅशनल कॉल येत आहे, कमाल.
एसीपी का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय? हा, तर इंटरनॅशनल कॉल कसे? इंटरनॅशनल हे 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 त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत, त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे. हा, आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडणी मागतो, अज्ञात व्यक्ती. मग त्याच्यात माझा काय संबंध आला? माझा पुरावा होता का? ते सोडा, माझं सोडा, परंतु माझी जी मुलगी, आज मी एक विधवा महिला आहे, मी आज लहानाची मोठी मुलगी केली, माझ्या मुलीचं यांनी करिअर खराब केलं,
मतलब मुलगीला पण हे खोटे केसमध्ये.
मुलगीला पण खंडणीच्या केसमध्ये अडकवलं. त्यानंतर मी सीपी साहेबांकडे गेली, साहेब माझ्यावर केलं ठीक आहे, अत्याचार माझ्यावर केलं चालेल, पण माझ्या मुलीने काय केलं? तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाहीये, तू यांच्या त्यांच्याकडे फिरायला लागली, त्यांची बदनामी करायला लागली. मग त्यांनी एक ठाण्याच्या मीडियावाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड, ती तर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते. का करते ब्लॅकमेल? माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते, यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं, बरोबर? कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू शकत नाही. आणि हे दोन एसीपी, हे दोन एसीपी यांचं हे बोरवलीवरनं, बोरवली बोरवली आणि इथून आपलं घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात. यांचा याचा जो रूम आहे ना, हा राहतो घाटकोपरला, हा राहतो डोंबिवलीला. यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पारशिकमध्ये एक रूम घेतलेला आहे, टू बी एच के. त्या रू टू बी एच के रूममध्ये दोन बेडरूम आहे, दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे, ड्रिंक ड्रिंक पिण्याची कपाट आहे. आणि यांच्यामध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात, सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली, ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहे. ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार. आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती, परंतु मी कोणा ते बोलतात की हिनी लई लोकांना गुन्हा दाखल केला, कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का? नाही. आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही, बरोबर? माझ्याकडे एवढे खालच्या पातळीचे अधिकारी आहेत, एवढे खालचे, जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव, तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही. हे जर दाखवते ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकारावर, नाही, फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे, ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे. त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा. आणि जर सत्तर का एकाहत्तर अधिकारींना हे फसवलंय तर त्या अधिकाऱ्यांचे नाव कोण देणार, बरोबर की नाही? पुरावा पाहिजे. आणि कुठल्याही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा. आणि यांनी एफ I R मध्ये यांनी एफ I R मध्ये काय दिलं, न्यायाधीश, वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे. आता तुम्ही लक्षात द्यावा, वकील आणि न्यायाधीश अशा वेशाच्या ह्याच्यामध्ये न्यायाधीश वकिलांची, यांनी मला पुरावा द्यावा, यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार, माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार. जनतेवरती मला भरोसा आहे, जनता आम्हाला न्याय देईल. आणि मी गृहमंत्रींना सांगते, जर यांच्यावर नाही एफ I R दाखल केली, आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार.
आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रश्न महिलांची सुरक्षासाठी निर्माण झालेला आहे. जरी रक्षक भक्षक झाले तो कुणाकडे महिला न्याय मागण्यासाठी जाणार? त्याच्यासाठी आज हे महिलांनी गृहमंत्री, महिला आयोग आणि सगळीकडे कंप्लेंट दिली आहे.
महिला आयोग.
आणि आज डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना त्याच्यावरती एफ आय आर झालेली नाही आहे. सहा महिन्यापासून इकडे तिकडे फिरत आहे. ही महिला माझ्याकडे आली. मी पण स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याच्या माध्यमातून मी निवेदन दिलेलं आहे कमिशनर साहेबांना, ठाणे कमिशनर जे आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आठ दिवसामध्ये याच्यावरती एफ आय आर करा. डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना तुम्ही कशाला एफ आय आर नाही केली, मला लेखी द्या. आणि आठ दिवसामध्ये जरी एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलांना घेऊन मी स्वतः कमिशनर ऑफिस समोर अनशनवर बसणार आहे. आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी हात जोडून विनंती करते, जसे तुम्ही बीडच्या प्रकरणामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर काढली एस आय टी चौकशीची, असंच तुम्ही तुमच्याकडे चोवीस तास आहे, तुम्ही चोवीस तासामध्ये एक गृहमंत्री म्हणून एक महिलाला न्याय द्या. तिच्यावरती इतका मोठा न्याय, ती पण पोलीसवाली आहे आणि होमगार्ड मतलब ते पोलीसवाले होते ना आधे, तो ही महिलाला तुम्ही न्याय द्या आणि चोवीस तासचे आतमध्ये हे दोघांवरती एफ आय आर करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.